राज्यात सर्वत्र एक मे महाराष्ट्र दिन अर्थात कामगार दिन म्हणून साजरा होत असताना आज दिनांक एक मे रोजी अमरावती जिल्ह्यातील तिवसा पंचायत समितीवर महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतील कुशल अकुशल कामगारांनी भीक मागो आंदोलन केले. यावेळी कामगारांकडून देयक नाही तर भीक तरी द्या अशा घोषणा करत राज्य सरकारचा निषेध करण्यात आला. हे आंदोलन तालुका युवक काँग्रेसच्या वतीने करण्यात आले असून या आंदोलनात तालुक्यातील शेकडो कामगार सहभागी होते.
सुधाकर वानखडे आहे. आम्ही शिरलस ग्रामपंचायतमधून बोलतो. आम्हाला कमीत कमी झाल्या सहा महिन्यापासून रोजगार हमीचे पैसे मिळाले नाहीत आणि आमचे परिस्थिती एवढी बिकट आहे की आमचे लेकरं बाळं उपासमारीची पाळी आलेली आहे. तरी या सरकारचा आम्ही काय करावं हे आम्हाला समजत नाही. आम्ही दोन वेळा निवेदन दिलेले आहे, तरी त्यांनी काही अजून उपाय केलेला नाही. फक्त मुदत देते, पंधरा दिवसात पैसे येते, पंधरा दिवसात पैसे येते. याच्यानंतर पैसे आले नाही. यानंतर आम्ही काहीतरी उपाय करून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देत आहे.
एक मे महाराष्ट्र दिन कामगार दिनी आज तिवसा तालुक्यातील काँग्रेस आणि वी महाराष्ट्र रोजगार हमी योजनेतील लाभार्थ्यांनी मिळून आम्ही एक भीक मागो आंदोलन केलं. याची प्रमुख मागणी आमची हीच आहे, मागील दीड वर्षापासून चारशे लोकांचे चार कोटी शहाण्णव लाख कुशल देयके प्रलंबित आहे. शेतकरी मेटाकुटीस आला आहे, कष्टकरी मेटाकुटीस आला आहे. येणाऱ्या महिन्याभरात नवीन पेरणीचा सीझन सुरू होणार आहे. परिस्थिती इतकी बिकट आहे, चार कोटी शहाण्णव लाख विहिरीचे, एक ते दीड कोटी वृक्ष लागवडच्या मजुरांचे, एक ते दीड कोटी घरकुलांच्या मजुरांचे, हे इतके सर्व प्रश्न दीड वर्षापासून पैसे प्रलंबित आहे. या प्रलंबित प्रश्नासाठी आज आम्ही सरकारला जागं करण्यासाठी, सरकारचा निषेध करण्यासाठी हे भीक मागं आंदोलन केलं. या भीक मागं आंदोलनातून जर या आठ दहा दिवसात या सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावर जर पैसे जमा झाले नाही तर याहीपेक्षा भविष्यात तीव्र आंदोलन राहील. ही आमची आज इथं सूचना वजा इशारा आहे. या विभागाच्या आमदाराने मार्च बजेटच्या अधिवेशनामध्ये या प्रलंबित प्रश्ना प्रश्नाकडे चकार शब्दही काढला नाही, त्या आमदाराचा सुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. गोरगरिबांसाठी जर रा योजना राबवल्या असत्या तर दीड वर्षापासून कष्टकरी शेतमजुरांचे प्रश पैसे प्रलंबित ठेवले नसते. त्यांना मोजक्या लोकांना हा सत्तेचा लाभ पोहोचून द्यायचा आहे. त्यांचा कुठेही कष्टकऱ्याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष देण्याची त्यांची इच्छा नाही किंवा मानसिकता नाही, हे या दीड वर्षाच्या पैशाच्या प्रलंबित पैशाच्या मुद्द्यावरून आपल्याच लक्षात येते.
पुढच्या
आठ दहा दिवसात जर यांनी याच्यावर काही ता तोडगा उचलला नाही तर याहीपेक्षा सर्वजण बसून आम्ही याहीपेक्षा काय तीव्र करता येईल तर आम्ही सगळा विचार करून आपणास कळवू.
मागच्या वर्षी जानेवारीपासून आम्ही विहिरीचे बांधकाम केले आहे. इकडून तिकडून उधार पाधार करून दुकानदारापासून मटेरियल घेऊन बांधकाम केले आहे गावातल्या कास्तकारांना आणि तालुक्यातली कास्तकारांना. अजून मागच्या वर्षी पेरणीसाठी ते पैसे कमी नाही पडले. आता याही वर्षी तो पैसा भेटून नाही राहिला. आता कास्तकारांना बारा महिने होऊनही जास्त दिवस झाले तरी आतापर्यंत त्यांना काय करायला पाहिजे? आता जीव द्यायला पाहिजे त्यांना. कुठून पैसा आणावा आणि कुठून आपलं पेरणीचं हे ते करा. कसा तरी इकडून तिकडून करून उधार पाधार करून मटेरियल आणून विहिरी बांधल्या, अजून त्या विहिरीचे पैसे भेटत नाही आहे. एक तर सरकारनं आता आम्हाला आत्महत्या करायचं परमिशन द्यावं, नाही तर आमचे राहिलेले पैसे पुरेचे पुरे लवकरात लवकर द्यावे.
एक मे दोन हजार पंचवीस रोजी तिवसा तालुका युवक काँग्रेस पक्ष संघटनेने तिवसा पंचायत समितीसमोर मनरेगाच्या अकुशल आणि कुशल प्रलंबित निधीसाठी आंदोलन केलं. मनरेगा अंतर्गत तिवसा पंचायत समितीमध्ये जी कामं झालेली आहेत ग्रामपंचायत यंत्रणेमार्फत, त्याच्यामध्ये साधारणपणे चार कोटी रुपये कुशल निधी, वैयक्तिक कुशल आणि साधारणपणे चौऱ्याहत्तर लाख अकुशल निधी हा एवढा प्रलंबित आहे. सदर निधीची मागणी शासन स्तरावर वारंवार केली गेलेली आहे, वरिष्ठ स्तरावर कळवली गेलेली आहे आणि सदर निधी आपल्याला प्राप्त होण्याबद्दल सकारात्मक प्रतिसाद सुद्धा आपल्याला वरिष्ठ स्तरावर मिळालेला आहे. याची पूर्ण कल्पना आंदोलकांना दिलेली असल्यामुळे आंदोलन हे अतिशय शांतपणे पार पडलं. आंदोलनादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. मात्र तालुक्यामध्ये मजुरांच्या ज्या मागण्या आहेत, युवक काँग्रेसमार्फत त्या मागण्या आंदोलनाच्या माध्यमातून आमच्याकडे पोहोचल्या आणि मजुरांची मागणी, त्यांची भावना ही आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून प्राप्त झालेली वरिष्ठ स्तरावर नक्कीच याच्यामध्ये कळवू आणि या बाबतीत मागणीचा वारंवार पाठपुरावा करू आणि निधी प्राप्त झाल्यानंतर कोणताही विलंब न करता मजुरांच्या खात्यामध्ये तो त्वरित पोचता होईल याची आम्ही दक्षता घेऊन निधी वितरित करू.
एक मे महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून रायगड जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग येथे मुख्यमंत्री सहायता कक्षाचे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले असून मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाद्वारे जिल्ह्यातील नागरिक व रुग्णांना अधिकाधिक उपयुक्त ठरणार आहे. आज या कक्षाचे उद्घाटन झाले याचे आम्हाला समाधान असल्याचे आदिती तटकरे यांनी सांगितले. यावेळी रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे व अन्य प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. एक मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते महाड विभागीय शासकीय ध्वजवंदन करण्यात आले असून महाडच्या चांदे क्रीडांगणावर झालेल्या या ध्वजवंदन कार्यक्रमास मंत्री गोगावले यांच्यासह वरिष्ठ अधिकारी, पत्रकार बांधव व नागरिक उपस्थित होते.
आ सह्या सिंह गर्जतो.
या महाराष्ट्र दिनाच्या आज मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करू इच्छितो. आपला पासष्टवा स्थापना दिन आणि हा याच ठिकाणी ऐतिहासिक मैदानावरती संपन्न होतोय. आपल्या सगळ्यांना या महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
महाराष्ट्र माझा गरजा, महाराष्ट्र माझा, काळ्या छातीवरी कोर.
आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करू इच्छितो. आपला पासष्टवा स्थापना दिन आणि हा याच ठिकाणी ऐतिहासिक मैदानावरती संपन्न होतोय. आपल्या सगळ्यांना या महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. संपूर्ण महाराष्ट्रावर हा महाराष्ट्राचा स्थापना दिन मोठ्या जल्लोषामध्ये सुरू आहे. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, आजच्या टायमिंगप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम सुरू आहे. मी संपूर्ण तमाम महाराष्ट्राच्या जनतेला शुभेच्छा व्यक्त करू इच्छितो की आपला आजचा हा शुभ दिवस एक मे महाराष्ट्र दिन हा संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या आनंदाने साजरा केला जातो आहे. त्याबद्दल संपूर्ण जनतेला, शासकीय अधिकारी, कर्मचारी सगळ्यांनाच, राज्यकर्त्यांना माझ्या शुभेच्छा राहतील.
साहेब, आज महाराष्ट्र दिन साजरा होतोय, कशा पद्धतीने आपण संपूर्ण महाराष्ट्राला तसेच नागरिकांना शुभेच्छा द्याल?
आज संपूर्ण महाराष्ट्रावर हा महाराष्ट्राचा स्थापना दिन मोठ्या जल्लोषामध्ये सुरू आहे. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, आजच्या टायमिंगप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम सुरू आहे. मी संपूर्ण तमाम महाराष्ट्राच्या जनतेला शुभेच्छा व्यक्त करू इच्छितो की आपला आजचा हा शुभ दिवस एक मे महाराष्ट्र दिन हा संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या आनंदाने साजरा केला जातो आहे. त्याबद्दल संपूर्ण जनतेला, शासकीय अधिकारी, कर्मचारी सगळ्यांनाच, राज्यकर्त्यांना माझ्या शुभेच्छा राहतील.
शेठ, काल अ, जातनिहाय जनगणनेची घोषणा झाली आहे, कसं बघता याकडे?
ठीक आहे, आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब यांनी कालच संपूर्ण या जातगणनेला सहकार्य करायचं ठरवलं आहे, पाठिंबा द्यायचं ठरवलं आहे. त्यासाठी आमच्या सगळ्यांचा त्याला पाठिंबा राहील.
महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून चंद्रपूरचे पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी जिल्ह्याचा अतिसंवेदनशील दर्जा लक्षात घेता पोलीस विभागाला प्राथमिक टप्प्यात वीस नवीन वाहने प्रदान करण्यात आली असल्याची माहिती दिली. या निर्णयामुळे जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अधिक बळकट होण्यास मदत होणार आहे.
महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून आज आमचा यवतमाळ, आमचा चंद्रपूर जिल्हा अतिशय सेन्सिटिव्ह असल्यामुळे, अतिसंवेदनशील असल्यामुळे पोलीस विभागाला गाड्याची गरज होती, त्यामुळे आज प्राथमिक स्तरावर आम्ही वीस गाड्या त्यांना सुपूर्द केल्या. त्यामुळे सर्व लोकप्रतिनिधीसह त्यांच्यासमोर आम्ही हस्तांतर करण्यात आलेलं आहे. खूप खूप धन्यवाद.
Maharashtra State Bank Mitras Association A I B एशी संलग्नद्वारा महाराष्ट्र स्टेट बँक एम्प्लॉईज फेडरेशनच्या वतीने आज शहरातील महात्मा फुले यांच्या पुतळ्यासमोर आज धरणे आंदोलन करण्यात आले असून यात बँक आणि बँक मित्र यातील मध्यस्थ दूर करा, बँक मित्रांना वाजवी दराने कमिशन, मशीन, वाहन खर्च, मेडिकल हॉस्पिटलचा खर्च भरपाई द्या, बँक मित्रांच्या इतर सर्व मागण्या मान्य करा यासह विविध मागण्यांसाठी आज धरणे आंदोलन करण्यात आले. धुळे शहरातील मध्यवर्ती बस स्थानकाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यात यावे अशी मागणी गेल्या अनेक दिवसापासून विविध आंबेडकरवादी संघटनांच्या वतीने करण्यात येत असून या पार्श्वभूमीवर आज एक मे रोजी कामगार दिनी बस स्थानकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यात यावे या मागणीसाठी संतोषी माता चौक परिसरात विविध आंबेडकरी संघटनांच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
एक मे महाराष्ट्र दिवस आहे आज आणि कामगार दिवसही आहे. भारतातल्या कामगारांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलेलं आहे हे कुणाला सांगायची गरज नाहीये. आम्ही गेल्या तीन चार महिन्यापासून किरण अण्णा गायकवाड, संतोष दादा जाधव, समाधान बैसानी आणि सर्व जमलेल्या महिला भगिनी वगैरे आम्ही पाठपुरावा करत आहोत की धुळे शहर बस स्थानकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव देण्यात यावे. दुसरी म्हणजे यांनी एक असा जातीवादी घट घातलेला आहे की जे स्थला बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या बाजूने, मध्यवर्ती पुतळ्याच्या बाजूने बस स्थानकाचे जे प्रवेशद्वार आहे ते स्थलांतरित करून ते इकडच्या बाजूला घेऊन येत आहेत. म्हणजे तो रस्ता पूर्ण अंधारात टाकायचा. कारण विचारताना त्यांनी सांगितलं की माननीय न्यायालयाने सांगितलंय की इकडून गाड्या जाऊ द्यायच्या नाही बस स्थानकाच्या, आणि आमच्या दीड किलोमीटरचा येऊन जाऊन म्हणजे महिन्याचं आमचं एक दीड कोटीचं नुकसान होतं. आम्ही जेव्हा माहिती काढली तर फक्त तीन ते चार तासच त्यांना मनाव केलेला आहे. कोर्टाचा जो टायमिंग असतो म्हणजे तिथले अधिकारी एकदम धोडपेक करतायत. म्हणून आम्ही सर्वांनी मिळून आज ठरवलं समाज बांधवांनी की आज या ठिकाणी सर्व समाज समावेशक युवकांनी मिळून इथे रस्ता रोको करायचा, चक्काजाम आंदोलन करायचा. आणि एवढं झाल्यानंतर सुद्धा जरी प्रशासनाला जाग येत नसेल तर सहा सात जून नंतर आम्ही आमरण उपोषणाला मोठ्या संख्येने बसणार आहोत. होणाऱ्या नुकसानीस संबंधित विभागाचे सर्व कर्मचारी जबाबदार राहतील. त्याच्यानंतर धुळे शहरातलं जे काही मध्यवर्ती बस स्थानकाजवळचं आपलं पूर्णकृती पुतळ्याचं बाबासाहेबांचं स्मारक आहे, जवळपास सात महिन्यापासून त्या स्मारकाला नूतनीकरणासाठी आणि नागरिकांच्या सुविधांसाठी जवळपास आम्ही एक कोटीची निधी मागतोय, त्याला सुद्धा संबंधित प्रशासनाकडून नेहमी टाळाटाळ केली जाते, तर ती पण आमची मागणी पूर्ण व्हायला पाहिजे. अशा विविध आमच्या मागण्या आहेत.
काल केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये झालेल्या निर्णयामध्ये ऊस दरामध्ये एकशे पन्नास रुपयांची वाढ करण्यात आली असून या निर्णयामुळे सुमारे पाच कोटी शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. गेल्या अनेक दिवसापासून शेतकरी चळवळीतील लोकांची मागणी होती की एफ आर पी मध्ये वाढ करावी, परंतु काल केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी एफ आर पी मध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतला असून ऊसाचा दर वाढल्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून शेतकरी हिताचे काम करणाऱ्या केंद्र सरकारचे अभिनंदन करत पंढरपूर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज नामदेव पायरीजवळ पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
केंद्र सरकारनं मंत्रिमंडळाची ब बैठक घेऊन देशाचे यशस्वी व कणखर पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी ऊस दरामध्ये एफ आर पीत दीडशे एक रकमी दीडशे रुपयाची वाढ करून शेतकऱ्यांना दिलासा दिले दिल देण्याचं काम केलेलं आहे. शे एकीकडे शेती परवडत नसताना शेतकरी हवालदिल झालेला होता, परंतु केंद्र सरकारच्या व नरेंद्र मोदी साहेबांच्या दूरदृष्टी असलेल्या नेतृत्वानं आज दीडशे रुपयाची एफ आर पीमध्ये वाढ केली आहे. आज आम्ही पंढरीच्या या पांडुरंगाच्या नगरीमध्ये नामदेव पायरीजवळ पेढे वाटून शेतकऱ्यांमध्ये शेतकरी आनंदोत्सव साजरा केलेला आहे. मी महा देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी व केंद्र सरकार सर्व मंत्रिमंडळ यांचं आभार व्यक्त करतो व सहकारिता मंत्री माननीय अमितभाई शाह यांचंही या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.
शिवसेना शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के यांनी जातनिहाय जनगणनेच्या घोषणेवरून मोदी सरकारचं अभिनंदन करत काँग्रेसवर सडकून टीका केली असून जातनिहाय जनगणना पाहिजे या विचाराने काँग्रेसने केवळ राजकारण केले. इतके वर्ष काँग्रेसने देशावर राज्य केलं पण जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतला नाही. लवकरच जातनिहाय जनगणना होईल असा विश्वास खासदार नरेश म्हस्के यांनी व्यक्त केला आहे.
खासदार श्री नरेश म्हस्के साहेबांचं स्वागत इकडची युवा सेना टीम करते आहे.
खूप मोठा निर्णय माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी घेतलेला आहे. काँग्रेसने आतापर्यंत केवळ जातीनिहाय जनगणना पाहिजे या विचाराने राजकारण केलं. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा हा निर्णय घेण्यात आला. दहा वर्ष नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान आहेत. इतके वर्ष काँग्रेसने या देशावर राज्य केलं, परंतु जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतला नव्हता. मनमोहन सिंग पंतप्रधान असताना लोकसभेत फक्त जाहीर केलं, समिती नेमली, परंतु सुद्धा हा निर्णय घेण्याचं धाडस त्यांनी केलं नाही. त्याऐवजी सर्वे करण्याचा निर्णय घेतला. वेगवेगळ्या राज्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने सर्वे केला, परंतु केवळ त्यांच्या मतलबाकरता त्या सर्वेंचा उपयोग केला. त्या सर्वेवरती कुणाचाही विश्वास नाही, वेगवेगळी मतं त्यावर आहेत. जातीनिहाय जनगणना करण्या करण्याचा अधिकार केंद्राचा केंद्राचा आहे आणि तो फक्त नरेंद्र मोदी साहेबांनी केला. केवळ काँग्रेसने याचं राजकारण केलं, निर्णय घेतला नाही आणि निर्णय घेण्याची क्षमता नरेंद्र मोदी साहेबांवरती आहे आणि शेवटच्या क्षणा घटकापर्यंत या जातीनिहाय जनगणनेचा खऱ्या अर्थाने उपयोग होणार आहे.
सरकारने दिलेली नाही.
राहुल गांधी यांनी याची काळजी करू नये. या देशात राहायचं आणि परदेशात जाऊन या देशाची बदनामी करण्याचं जे काम राहुल गांधी करतायत, इतके वर्ष काँग्रेसची सत्ता होती, काँग्रेसचे अनेक पंतप्रधान होते, परंतु ही निर्णय घेण्याची क्षमता त्यांच्यामध्ये नव्हती. त्यामुळे त्यांनी याची चिंता करू नये. घोषणा केलेली आहे, लवकरात लवकर जनगणना ज्यावेळी सुरू होईल त्यावेळी जातीनिहाय जनगणना सुद्धा लवकरात लवकर सुरू होईल.
वेतन श्रेणी निवृत्त वेतन उपदान ग्रॅज्युएटी लागू करावी, जी पी एफची रक्कम ई पी एफमध्ये जमा करण्यात यावी, तसेच जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांप्रमाणे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना सेवा लागू करण्यात याव्या या प्रमुख मागण्यांसह अन्य मागण्यांसाठी आज कामगार दिन ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेसमोर दोन दिवसीय काम बंद आंदोलन सुरू केले असून या काम बंद आंदोलनात जिल्ह्यातील साठ कर्मचारी सहभागी झाले आहेत.
माझं महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत क- कर्मचारी कामगार सेना हा जिल्हा शाखा बुलढाणा, रजिस्टर नंबर अठ्ठावन्न पंचवीस, संलग्न भारतीय कामगार सेना. मी रवींद्र दगडूबा पंडितकर, जिल्हा अध्यक्ष बुलढाणा.
आमच्या प्रमुख मागण्या आहे की ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी लागू करण्याबाबत. दुसरी एक मागणी आहे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी लागू करण्याबाबत. तिसरी मागणी आहे वसुलीची जाचक अट जी शासनानं वसुलीची जाचक अट लावलेली आहे ती रद्द करण्याबाबत. इतर मागण्यासाठी आम्ही एक मे व दोन मे रोजी काम बंद आंदोलन करत आहोत. अन्यथा आमच्या मागण्या मंजूर न झाल्यास आम्ही बेमुदत आमरण उपोषण करणार आहोत.
आज पालकमंत्री आले होते दौऱ्यावर, त्यांच्याशी काही चर्चा झाली का आंदोलनासंदर्भात?
नाही.
सांगा.
नाव सांगू पहिले. मी रामेश्वर डिवरे, महाराष्ट्र राज्य का ग्रामपंचायत कामगार सेना अठ्ठावन्न पंचवीस अमरावती विभागीय अध्यक्ष. मान आमच्या राज्याचे अध्यक्ष माननीय विलासभाऊ कुमरवार यांच्या व राज्य सरचिटणीस दयानंद एरंडे यांच्या आदेशानुसार आम्ही आज एक व दोन मेला जिल्हा परिषद बुलढाणा येथे आमच्या विविध मागण्याकरता उपोषण करणार करत आहे. आम्ही दहा ते पंधरा वर्षापासून सतत शासनाकडे पाठपुरावा करत असून शासन आमच्याकडे सतत पाठ फिरवत आहे. त्यामुळे आम्हाला आज कामगार दिनी जिल्हा परिषद बुलढाणा येथे उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे. आमच्या मागण्या काही जास्त नाही आहेत, मामूली मागण्या आहेत. आमची फक्त जे शासनानं अशी जाचक वसुलीची अट लावलेली आहे ते रद्द करावी. आम्हाला किमान वेतन कायद्यानुसार वाढ देण्यात यावी. आम्हाला जे जिल्हा परिषद किंवा ग्रामपंचायत कर्मचारी म्हणून आम्हाला दर्जा देण्यात यावा आणि आमच्या ज्या दहा टक्केमधून जागा ज्या वळीवडी निघतात त्याच्यात भ्रष्टाचार होऊ नये आणि गरीब कर्मचाऱ्यांना न्याय देऊन त्यांचा जिल्हा परिषद सेवेत समाविष्ट करण्यात यावे आणि आम्हाला वेतन श्रेणी लागू करण्यात यावी, एवढेच आमच्या मागण्या आहेत.
महाराष्ट्र दिनाच्या दिवशी विदर्भ राज्य आंदोलन समितीतर्फे चंद्रपूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करून एक मे निषेध दिन म्हणून साजरा करण्यात आला असून विदर्भातील शेतकरी आत्महत्या रोखण्यात महाराष्ट्र सरकार अपयशी ठरल्याने केंद्र सरकारने तात्काळ स्वतंत्र विदर्भ राज्याची निर्मिती करावी अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली.
जय जय विदर्भ, जय विदर्भ, जय जय विदर्भ, जय विदर्भ, जय जय विदर्भ, जय विदर्भ, जय जय विदर्भ.
रहेंगे, लेके रहेंगे,
विदर्भ राज लेके रहेंगे.
असा कसा देत नाही,
घेतल्याशिवाय
कोण म्हणते देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. आपले राज्य, आपले राज्य.
महाराष्ट्राचं राज्य कर्जाखाली बोलून दिवाळखोलीत गेलाय. आधीच सात आठ सात लाख अठ्ठावीस हजार कोटीचं कर्ज आहे, त्यांनी तुर्तास तेरा लाख तेरा हजार कोटीचं घेतलं आणि एक कोटी एकशे एक लाख बत्तीस हजार कोटीचं नवं कर्ज घ्यायला केंद्राने परवानगी मागितली आहे. अशा परिस्थितीमध्ये आमचं जे येणं आहे साठ हजार कोटीचा सिंचनाचा अनुशेष, सार्वजनिक आरोग्य, वैद्यकीय शिक्षण ह्या सगळ्या क्षेत्रातला रस्ते, पिण्याचं पाणी, उद्योग, ऊर्जा हा पंधरा असा पंच्याहत्तर हजार कोटीचा अनुशेष भरून निघू शकत नाही. आणि साठ हजार कोटीचा अनुशेष तात्काळ भरला नाही तर एकशे एकतीस धरणं पूर्ण होऊन चौदा लाख हेक्टर जमीन पाण्याखाली येत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबू शकत नाही. सोशिओ इकॉनॉमिक प्रश्न असलेला नक्षलवाद नियंत्रित होऊ शकत नाही. कुपोषण, महिला आणि बालकल्याण मृत्यू थांबू शकत नाही. प्रदूषण थांबू शकत नाही. कमी झालेले लोकप्रतिनिधी वाढू शकत नाही. आणि म्हणून राज्य सरकारची आर्थिक कुवत ही सगळी गुंतवणूक करायची संपली आहे. आणि म्हणून साठ वर्ष, पासष्ट वर्ष मराठी भाषिकाच्या राज्यात, चार वर्ष द्विभाषिक राज्यात, मुंबई राज्यात राहून आमचे हे सगळे प्रश्न सुटलेले नाही. आणि हे सगळे प्रश्न सुटायचे असेल तर महारा विदर्भाचं स्वतंत्र राज्य हेच त्या प्रश्नाचं उत्तर आहे. ही स्वातंत्र्याची लढाई आहे. स्वातंत्र्याची कल्पना तशी आहे की सुखी मन मेरे सुनो मेरा कहना, जहाँ नहीं चैना वहाँ नहीं रहना.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.